Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Sunetra Pawar यांना बारामतीमधून उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर महायुतीकडून त्यांची या संपूर्ण नावाची अधिकृत घोषणा झाल्यानंतर काही अंतर्गत नेत्यांनी या सगळ्याला विरोध केला होता. सुरुवात झाली होती विजय शिवतारे यांच्यापासून, अर्थात मुख्यमंत्री त्यांची समजूत काढण्यामध्ये त्यांना यश आलं. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंदापूर आणि पुरंदर असे दोन तालुके होते, त्यातल्या इंदापूर तालुक्यामध्ये आज मी आत्ता आहे आणि हर्षवर्धन पाटील माजी मंत्री जे भाजपसोबत आहेत, देवेंद्र फडणवीस यांच्या इथे भाजपसाठी एक पॅचअप सभा असं म्हणायला हरकत नाही. त्याचं कारण असं आहे की महायुतीचं काम करायचं आहे हे कार्यकर्त्यांना सांगण्यासाठी देवेंद्र फडणवीस इथे पोहोचणार आहेत आणि हर्षवर्धन पाटील यांच्या नेतृत्वात ही सभा सगळी पार पडणार आहेत. नक्की तालुक्यात आता चित्र काय आहे? तुम्ही देवेंद्र फडणवीसांसोबत आहात, पण महायुतीचं काम करण्याबद्दल नक्की काय स्टेटस आहे?
नाही, काल देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोन 10 वाजता आला की आज मी इंदापूरला येतोय आणि दुपारी 3 वाजता भारतीय जनता पक्षाच्या सर्व इंदापूर तालुक्यातल्या कार्यकर्त्यांचा एक मेळावा घ्या. आणि म्हणून 24 तासामध्येच आम्हाला अवधी मिळाला, पण त्यामध्ये सगळी तयारी केलेली, ती दुपारी येत आहेत. प्रामुख्यानं महायुतीचं सरकार आहे आणि ही बारामती लोकसभेची जागा आता ही अजित पवार राष्ट्रवादी पक्षाला दिली गेलेली आहे आणि सुनेत्रा पवार अजित पवारांच्या मिसेसची उमेदवारी जाहीर झाली. साहजिकच आहे की इथं आमचा संघर्ष ह्या तालुक्यामध्ये होता पूर्वीच्या काळापासूनचा, तो राष्ट्रवादीचा आमचा संघर्ष होता. आता ही महायुती झाल्यामुळं आमचे बरेचसे कार्यकर्त्यांचा त्याच्यामध्ये काही व्यक्तिगत विषय आहेत, काही विकास कामांचे विषय आहेत, काही गावामध्ये निधी देण्याच्या संदर्भातले विषय आहेत आणि बऱ्याच ठिकाणी आपल्याही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला या पाठीमागच्या काळामध्ये खूप त्रास झालेला आहे. आणि त्यामुळे साहजिकच आहे की शेवटी काम ग्राउंड लेवलला कार्यकर्ता करत असतो, नेते मंडळी ग्राउंड लेवलला काम नाहीत करत, कार्यकर्ता काम करत असतो. आणि मला कार्यकर्त्यांनी, म्हणजे मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, मी आज कुठल्या पदावर नाही, पण भारतीय जनता पक्षाचा एक ज्येष्ठ नेता म्हणून आम्ही काम करतोय. माननीय मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीच्या जास्तीत जास्त जागा महाराष्ट्रामध्ये याव्यात यासाठी प्रयत्न करणं कार्यकर्ता म्हणून माझं कामच आहे. परंतु कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत त्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कानावर मी घातल्या. त्याच्यानंतर अजितदादा, फडणवीस साहेब आणि माझी अशी एक 2-2.5 तासाची सागर बंगल्यावरती बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सगळे विषय झाले आणि मग महायुतीचा जो धर्म आहे तो सगळ्यांनीच पाळला पाहिजे, तर ती महायुती आहे. आणि त्या सगळ्या जे प्रश्न मांडले गेले, विशेष करून शेवटी ही कार्यकर्त्यांची लढाई असते, निवडणुका ही कार्यकर्त्यांच्यावर असतात. सांगतो, ग्रासरूट लेवलला काम करणारा, मतदारांपर्यंत पोचणारा, मतदार खेचून आणणारा, मतदान केंद्रावरती मतदान आणून मतदान घडवणारा हा कार्यकर्ता असतो. आणि मग कार्यकर्ता जर त्या ठिकाणी नाराज असेल तर ती नाराजी दूर करणं मला असं वाटतं नेत्यांचं काम आहे.
नाराजी नेत्यांच्या समोर सांगणं हे पण नेत्यांचं काम आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी मागच्या 15 दिवसामध्ये झाल्या आणि मी आज देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः येऊन आमच्या कार्यकर्त्याला संबोधन करणार आहेत आणि मला विश्वास आहे की कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जी खतखत आहे, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जो त्रास आहे झालेला किंवा जो काही स्थानिक लेवलला जो राग निर्माण झालेला आहे तो फडणवीस साहेब त्या माध्यमातून भूमिका मांडतील आणि ते झाल्यानंतर मग सगळ्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन महायुतीच्या संदर्भातला निर्णय आपल्याला करायचा आहे.
एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी की आधी तुम्ही आघाडीमध्ये मंत्री होता, त्यावेळी सुद्धा अजित पवार तुमचे पार्टनर होते, पण तरीसुद्धा जवळपास 20 वर्षांचा हा सगळा संघर्ष आहे या तालुक्यातला. त्यावेळी इथून म्हणजे एक शरद पवार, त्यानंतर सुप्रिया सुळे लोकसभेला जात होत्या. पण मुद्दा हा आहे की ज्यावेळी तालुक्याच्या राजकारणाचा विषय येतो त्यावेळी ते सेटलअप कसं करणार आहात? कारण सुरुवातीला तुम्ही आघाडीमध्ये मंत्री होता त्यावेळी सुद्धा अजितदादा आणि तुमचे संघर्ष अगदी उघड होते. त्यानंतर तुम्ही भाजपमध्ये आला तरी सुद्धा अजित पवार आणि तुमचे तालुक्या पातळीवरचे संघर्ष होते. पण ही जी टर्मिनॉलॉजी आहे की नरेंद्र मोदींना निवडून द्यायचं आहे, पण त्याच्यामध्ये सगळं तालुक्यातले ही गणितं विस्कटतायत असं वाटत नाही तुम्हाला?
एक गोष्ट खरी आहे की मागं या संदर्भात काय काय घडलं हे काय मी त्याची पुनरावृत्ती सांगण्याची आवश्यकता नाही, सगळ्यालाच माहिती, तुम्हालाही माहिती आणि महाराष्ट्राला माहिती. पण आत्ताची समीकरणं बदललेली आहेत. आत्ताची समीकरणं अशी बदलली आहेत की देवेंद्र फडणवीस साहेब हे आमच्या भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत आणि ते महाराष्ट्राचे नेते आहेत. त्यामुळं साहजिकच त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीची जबाबदारी घ्यायचं मान्य केलेलं आहे. आणि आमच्या तिघांमध्ये जी चर्चा झाली ती सगळी मला काही मीडियासमोर सांगता येणार नाही, पण एक गोष्ट मात्र निश्चित सांगेल की आमचं पालकत्व, आमचं म्हणजे ह्या इंदापूर तालुक्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचं पालकत्व हे फडणवीस साहेबांनी घ्यायचं ठरवलेलं आहे आणि आमचा पूर्ण विश्वास त्यांच्यावर आहे. माननीय गृहमंत्री अमित शाह साहेब असतील, मोदी साहेब असतील किंवा नड्डा साहेब असतील, शेवटी आम्ही पण 40 वर्ष राजकीय सामाजिक जीवना क्षेत्रामध्ये आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहे. आज जरी मी कुठल्या पदावर नसलो तरी आमचं इथं संघटन मजबूत आहे, इथं कार्यकर्त्याची फळी मजबूत आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींचा मार्ग काढण्याचं काम हे काय कोणाची वैयक्तिक दुश्मनीची लढाई नाही आहे किंवा ह्या काय कोणाचा वैयक्तिक दिलजमाईचा प्रश्न नाही. हा प्रश्न आहे तो आज 3-3 4-4 5-5 पिढ्या झालं ते कार्यकर्ते आमच्याबरोबर आहेत, ते लढतायत तिथं, काम करतायत तिथं. आणि 19ची विधानसभा बघितली तर काही फार फरक नव्हता, फक्त 1500 मताचा फरक होता. त्यामुळे तशी आतली जर राजकीय कॅल्क्युलेशन्स वगैरे जर बघितले आपण किंवा राजकीय समीकरणं जर बघितले आपण तर ठीक आहे, आज निवडणूक लोकसभेची आहे, फडणवीस साहेबांवर आमचा विश्वास आहे, ते या संदर्भातला योग्य मार्ग काढतील आणि तो जो मार्ग काढतील तो सर्वांनी मान्य करायचा असं ठरलेलं आहे.
हा तर एक तुमच्या संपूर्ण म्हणजे तालुक्या लेवलला कॉम्प्रोमाइज म्हणणं किंवा तुमचा एक समेट घडवून आणणं हा प्रकार झाला. पण मुद्दा हा आहे, ज्या दत्ता भरणेंनी तुम्हाला मागच्या निवडणुकीमध्ये पराभव तुम्हाला स्वीकारावा लागला होता त्यांच्यामुळे, दत्ता भरणेंमुळे, आता इथे ते आत्ताचे आमदार तिथले विद्यमान, पण आता त्यांच्याच खांद्याला खांदा लावून तुम्हाला प्रचारही करावा लागणार आहे.
नाही, असं आहे, प्रचार हा काही इथल्या कुठल्या स्थानिक लोकप्रतिनिधीचा करायचा नाही, प्रचार हा महायुतीचा करायचा आहे आणि महायुतीचा प्रचार करायचा आहे. महायुतीचा प्रचार असल्यामुळं आता सगळे कार्यकर्ते ठरवतील कशा पद्धतीने पुढं जायचं, काय करायचं. आणि मग मला असं वाटतं की तसं जर पाहिलं तर आत्ताच्या घडीला ते आमदार आहेत म्हणल्यानंतर त्यांची प्रमुख जबाबदारी आहे, त्यांची प्रमुख जबाबदारी आहे, ती जबाबदारी हा झटकून चालणार नाही. आम्ही भारतीय जनता पक्षाचा सपोर्टिंग रोल आहे, प्रमुख रोल कोणाचा इथं ह्या तालुक्यामध्ये जे लोकप्रतिनिधी त्यांचा रोल आहे. त्यामुळे साहजिकच पुढच्या प्रचाराची आखणी कशी करायची, काय करायची ती सगळे कार्यकर्ते एकत्र बसतील. माझ्या दृष्टीने तो विषय महत्त्वाचा नाही, माझ्या दृष्टीने विषय हा महत्त्वाचा आहे की कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जी काही शंका आहे, जी काही खतखत आहे ती सगळी आम्ही त्यांच्या कानावर घातली आणि मला विश्वास आहे की ह्याच्यातनं योग्य मार्ग ते काढतील. आणि आता पूर्वीसारखी समीकरणं राहिलेली नाही आहेत हे आपल्यालाही माहिती. मी 4, 9, 14, 19ला काय झालं तो संपला विषय आता. हां, त्यावेळची समीकरणं वेगळी होती, आजची समीकरणं वेगळी आहेत आणि ही लोकसभा आहे, ह्याच्यानंतर पुन्हा अनेक निवडणुका होणार आहेत, त्याची चर्चा आज करायची गरज आहे असं मला वाटत नाही.
एक महत्त्वाचा प्रश्न आहे सगळ्यामध्ये. खरं तर म्हणजे सगळ्या गोष्टी माध्यमांसमोर आल्याच पाहिजेत असं नाही असं तुम्ही म्हणाला, पण ज्यावेळी तुम्ही सागरवरती गेला तिथे ज्यावेळी तुमच्या तिघांची बैठक झाली त्यावेळी देवेंद्रजींनी तुम्हाला आश्वासनं दिली आणि त्यानंतर ते आता येत आहेत हे ठीक आहे, पण अजित पवारांनी तुम्हाला काय तिथे शब्द दिलाय का?
नाही, असं आहे की शेवटी मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही सर्वांनी बिनशर्त प्रवेश केला 2019ला. कुठली अट घातली नाही, कुठली मागणी केली नाही, तो आमचा स्वभाव नाही. आम्ही सुसंस्कृत माणसं राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये गेले आज जवळजवळ तिसरी चौथी पिढी आम्ही समाजसेवामध्ये या ठिकाणी काम करतोय. त्यामुळं मला असं वाटतं प्रत्येकाला प्रत्येक नेत्याची ताकद माहिती, प्रत्येकाला प्रत्येक कार्यकर्त्याची त्या ठिकाणची राजकीय ताकद माहिती आणि हा सगळा विचार करून फडणवीस साहेब, अमित शहा साहेब आणि वरचं केंद्रीय नेतृत्व जे आहे ते योग्य निर्णय घेतील.
तुमचं म्हणजे मला आठवतं काही दिवसांपूर्वी, रादर 1-2 वर्षांपूर्वी तुमचं एक वाक्य खूप सोशल मीडियावरती किंवा वेगवेगळ्या ठिकाणी गाजलं होतं की आता इकडे आल्यानंतर झोप चांगली लागते अशा पद्धतीचं वाक्य होतं. थोडक्यात भाजपसोबत गेल्यानंतर झोप चांगली लागते असं तुमचं म्हणण्याचा आशय होता. आताची गणितं अशी आहेत की ज्यावेळी एकनाथ शिंदेच्या सोबतच्या माणसांची तिकीटं कापली जात आहेत आणि याच्यामध्ये भाजपचा रोल आहे अशी एक चर्चा आहे. दुसरीकडे मुद्दा असा आहे, जे दत्ता भरणे ज्यांच्यामुळे तुम्हाला पराभव स्वीकारावा लागला त्यांना त्यांच्या पक्षासहित भाजपने आज सोबत घेतलंय, चक्रव्यूह आखला जातोय, अशा वेळी सुद्धा झोप लागते का?
मला असं वाटतं की मी 2 वर्षापूर्वी जे वक्तव्य केलं होतं खरं म्हणजे मी त्याचा खुलासा करायला पाहिजे होता, पण आता तुम्ही विचारलं म्हणून त्याचा खुलासा करतो. तुम्ही मीडिया लोकांनी त्या माझ्या वाक्याचा वेगळा अर्थ पब्लिश केला. मी त्यावेळेस असं म्हणलो होतो आणि त्याचं क्लिपिंग पण माझ्याकडे आहे. ठीक आहे, दुर्दैव असं आहे की अगोदरची वाक्य गाळली, पुढची वाक्य गाळली आणि मधली फक्त वाक्य मीडियामध्ये आली. ठीक आहे, तो तुमचा अधिकार आहे, त्याबद्दल मला काय अधिक भाष्य करायची काय कारण नाही. आम्ही सामान्य कार्यकर्ते आहोत, आम्ही तळागाळात काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि मला असं वाटतं राजकारण समाजकारणामध्ये आम्ही कधीच कुठल्या गोष्टीची चिंता केलेली नाही. चिंता कुणाला असते? ज्याला भय असतं त्याला चिंता असते. झोप कुणाला लागत नाही? त्याच्या डोक्यात नकारात्मक विचार असतात त्या माणसाला झोप लागत नाही. तशी परिस्थिती आमची अजिबात नाही. आज मी 10 वर्ष झालं कुठल्या पदावर आहे का, तरी पण आम्ही समाजामध्ये ताट मानेनं उभा राहतोय आम्ही. त्याचं कारण असं आहे की आम्ही राजकारण समाजकारण ही सेवा म्हणून करतो, उत्पन्नाचं साधन म्हणून करत नाही. दुसरा मुद्दा असा आहे की आता ही सगळी राजकीय इक्वेशन समीकरणं काय झालेली आहेत हे सगळ्याला सगळे माहिती आहेत, हे तळागाळातल्या कार्यकर्त्याला सुद्धा माहिती आहेत. त्यामुळं जनमानसामध्ये जो माणूस आहे, उद्या एखादी जागा सुटली आणि जागा सुटली नाही, हा फक्त जागेपुरता विषय झाला. मतदान करणारा वर्ग हा 3.5 लाख आहे, त्यामुळं तो ठरवतो काय करायचं ते. लोकशाहीमध्ये मतदार राजा आहे. आणि मला असं वाटतं पुढच्या अजून उद्याचं भविष्य कुणी बघितलेलं आहे? आत्ता जी राजकीय परिस्थिती बघितली तर उद्या काय घडेल, म्हणजे लोकसभा झाल्यानंतर महाराष्ट्रात काय घडेल ह्याची चिंता आपण करायची काय गरज आहे? आपले नेते वरती बसलेले ते ठरवतील ना. त्यामुळं
तुम्ही स्वतः एक राजकीय नेते आहात, तुम्ही बरेच वर्ष राजकारणात सुद्धा आहात, त्यामुळे पॉलिटिकल सस्टेनेबिलिटी किंवा पॉलिटिकल करिअर या गोष्टी बघता तुम्ही याचा काहीतरी आराखडे बांधले असतील ना?
निश्चितच प्रत्येकजण आपला पॉलिटिकल करिअरचा, पॉलिटिकल कॅलेब्रिटीचा, कॅपेबिलिटीचा हा आराखडा बांधत असतो. पण आजची निवडणूक ही लोकसभेची आहे, त्यामुळे आज आपण चर्चा काय करतोय लोकसभेची. विधानसभेच्या निवडणूक आता मला सांगा, एक वर्षापूर्वी तुम्हाला असं वाटलं का की महाराष्ट्रामध्ये असं समीकरण होईल म्हणून? तुम्हाला वाटलं होतं का? झालं. आता उद्या लोकसभा झाल्यानंतर आणखीन काय समीकरण होईल? ज्या गोष्टी जर तरच्या आहेत त्याच्यासाठी आज उत्तर देऊन चर्चा करून उपयोग काय? मला असं वाटतं आजची परिस्थिती काय, लोकसभा 48 जागा, महायुती आणि कुठल्या सीट्स कशा निवडून आणायच्या आणि कुठल्या तालुक्यामध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत, मला असं वाटतं आजची स्थिती ही आहे. हे घडल्यानंतर आणखीन पुढं उद्या अजून बरेच काय काय गोष्टी घडतील, त्यामुळे त्याची चिंता करायची गरज नाही. ज्याची ग्रासरूट लेवलला नाळ जोडली गेलेली आहे आणि ज्याच्या जनमानसामध्ये ज्याची प्रतिमा आहे त्याला राजकारणामध्ये चिंता करायची गरज नसते, असं माझं मत आहे.
धन्यवाद.
फार इंटरेस्टिंग समीकरण आहे ह्या सगळ्या मतदारसंघाचं. अर्थात हर्षवर्धन पाटलांचं म्हणणं आहे की विधानसभेच्या निवडणुकांपर्यंत आणखी काही वेगळं चित्र असू शकतं, त्यामुळे आत्ताची प्रायोरिटी जी आहे ती सगळी लोकसभेची आणि त्याला धरूनच आम्ही सध्या काम करणार आहोत. त्यामुळे येणाऱ्या काळात नक्की हा मतदारसंघच नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणात नक्की कशा पद्धतीने गोष्टी पुढे येणार आहेत हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन गोपाल हरणेसोबत मी ओमकार वाबळे, इंदापूर, पुणे.